हे पहा,
सरळ हो.
अर्धनग्न अवस्थेत असून याला प्रयत्न करत आहेत तरुण गावातील कपडे घालण्याचा, परंतु हा काय ऐकत नाहीये.
सरळ हो.
मांडवगणफराटा येथे वाहतुकीच्या रस्त्याच्या ठिकाणी ही अवस्था आहे. त्याला आता कपडे घालण्याचा प्रयत्न करत आहेत. कपडे घालण्याचा प्रयत्न करत आहेत.
सरळ पाय कर.
या रस्त्यावरून जाणारे येणारे ज्या महिला, शालेय विद्यार्थिनी ह्या आहेत, त्यांना शरम वाटते असे हे कृत्य आहे. हे अनोळखी व्यक्ती आहे. सामाजिक कार्यकर्ते गोरख शितोळे व हे गावातील काही तरुण हे त्याला कपडे घालत आहेत. तो कपडे घालताना किती नखरे करतोय पहा. घाला त्याला ते कपडे घाला. सामाजिक कार्यकर्ते गोरख तात्या शितोळे व हे जे आहेत गावातील काही तरुण, हे त्याला कपडे घालण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणाहून हा सतत वर्दळीचा रस्ता आहे आणि या ठिकाणी मुली, शालेय विद्यार्थिनी, महिला या ठिकाणाहून जात असतात.
पॅन्टवर.